मी मोतीराम वानखेडे, हदगाव, नांदेड जिल्हा येथील असून मी आज एक महिन्याखाली रिचवे कंपनीमध्ये जॉईन झालो आणि त्यानंतर मी काही पेशंटला रिचवे शुगर फ्री लोशन व रिचवे संजीवनी ज्यूसच्या मार्फत औषधी दिले. तर त्याच्यातला मला पहिला आलेला रिझल्ट यांचा आहे. आजी, तुमचं नाव काय?
मला सुनंदा.
सुनंदा. गाव कोणतं तुमचं?
हेच आहे.
हदगाव. तुमचं हदगाव गाव आहे. आता आमचे सर रिचवे कंपनीतून आले. तुमची जे औषधी तुम्ही दहा दिवसातून घेतली, त्या दहा दिवसामध्ये या बॉटलमध्ये तुम्हाला काय अं, फरक वाटला ते सांगा सांगा.
चांगला फरक पडला. दमा कमी वाटायला, ताप कमी वाटायला.
तुम्हाला आजार किती दिवसापासून होता आजी?
दोन तीन महिने झाले. आता दोन तीन महिन्यात त्रास होऊ लागला.
हा.
मी तिकडे औरंगाबादला होतो दोन तीन महिने.
हम्म. तर या तीन या आठ दिवसामध्ये तुम्हाला याच्यातला खरोखरच या स- संजीवनी ज्यूस मार्फत अं, फरक पडला का?
हा. फरक. हो, फरक पडायला.
फरक पडाला.
लोकांनी वापरावं की नाही?
लोकांना असे हे प्रोडक्ट वापरावं की नाही जास्त?
वापरावं.
वापरावं ही तुमची इच्छा आहे आणि आमची पण इच्छा आहे सर की हे प्रोडक्ट लोकांनी प्रत्येकाने वापरावं व शुगर फ्री लोशनच्या मार्फत शुगर फ्री व्हावं व बाकीचे जे सहाशे पन्नास हजार आहे त्या आजारातून मुक्त व्हावं. त्यासाठी आम्ही रात्रंदिवस याच्यामध्ये कार्य करत आहोत आणि आमच्या हाताला यश शंभर टक्के आ- आलेलं आहे. आणि आजचा आहे माझा चौथा रिझल्ट आहे सकाळपासून आजच्या तारखेमध्ये, आज अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस.
Richway Solutions, a journey towards happiness.